मुंबई महानगरपालिकेमध्ये भाजपने आम्हाला धोका दिलाय असं म्हणणारे रामदासजी आठवले नेमकी मुंबई महानगरपालिकेमध्ये काय करत आहेत, त्यांच्या किती जागा या ठिकाणी ते लढवणार आहेत, खरंच भाजपने त्यांना धोका दिलाय का किंवा ते माघार घेणार आहेत का? तेवढंच नाही तर भार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी उभ्या केलेल्या आणि मांडणी केलेल्या रिपब्लिकन पक्षाची नेमकी वाताहत का झाली आणि रामदासजी आठवले सारखा एक पॅन्थर खरं तर धर्मांध शक्तीच्या गळाला कसा लागला, या सर्वांची चर्चा या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. नेमके रामदासजी आठवले करत तरी काय आहेत, त्यांना धोका काय झाला? नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर खालचं काळं बटन दाबून आम्हाला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे नवे नवे राजकीय, शैक्षणिक, सामाजिक अशा विषयावरचे व्हिडिओज आपल्यापर्यंत येतील. तर मी सांगत होतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी रिपब्लिकन पक्षाची संहिता तयार केली, त्यांच्या अनुयायांनी त्यानंतर त्या पक्षाची उभारणी केली, निर्मिती केली. परंतु त्यानंतर अनेक शकले उडाले. जवळपास बावन्न ते सत्तावन्न असे रिपब्लिकन पक्षाचे महाराष्ट्रामध्ये एकेकाळी गट तयार झाले, अनेक गट विसर्जित झाले, अनेक नेस्तानाबूत झाले, परंतु एक गट तो म्हणजे रामदासजी आठवले यांचा रिपब्लिकन पक्ष मात्र कायम चर्चेमध्ये राहिलेला आपल्याला दिसून येतो. त्याच रामदासजी आठवले यांचं काय चाललंय, खरंच त्यांच्यासोबत धोका झालाय का? ते म्हणतात की भाजपने आम्हाला धोका दिलाय. एकीकडे सांगतायत की भाजपने आम्हाला धोका दिलाय आणि दुसरीकडे म्हणतायत की आम्ही भाजप सोबतच आहोत, आम्ही महायुतीमध्येच आहोत. नेमकं काय घडलं की त्यांना असं वाटलं की आपल्याला धोका दिलाय? कारण आपण पाहिलं असेल की बऱ्याच दिवसापासून मुंबई महानगरपालिकेच्या संदर्भाने रिपब्लिकन पक्षाची काय भूमिका असणार आहे या संदर्भात चर्चा सुरू आहे. कालपर्यंत असं वाटत होतं की भाजप आणि शिवसेना महायुतीच्या वतीने घटक पक्ष असलेल्या रामदासजी आठवले यांना खरं तर काहीतरी जागा देतील, परंतु दोनशे सत्तावीस जागांपैकी आपल्याला सांगता येते की जवळपास एकशे सदतीस जागा भाजप लढणार आहे, तर नव्वद हे एकनाथजी शिंदे यांची शिवसेना लढणार आहे. परंतु यामध्ये मात्र कुठेच आपल्याला रामदासजी आठवले यांच्या का पक्षाची चर्चा दिसून आली नाही आणि म्हणून कार्यकर्ते संतप्त झाले आणि कार्यकर्त्यांनी थेट भाजपच्या कार्यालयासमोरच आंदोलन केलं. त्या ठिकाणी त्यांनी ठिय्या आंदोलन केलं आहे. भाजपने आम्हाला धोका दिला असं रामदासजी आठवले म्हणाले आणि त्यानंतर आपल्या सर्वांना माहित आहे भाजपच्या कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन केल्यानंतर सर्वांचं लक्ष हे रामदासजी आठवले यांच्या भूमिकेकडे गेलं आणि या सर्व पार्श्वभूमीवर भाजप कार्यालयासमोर सुरू असलेलं आंदोलन आणि त्यामध्ये भाजपच्या अनेक निष्ठावंतांचं सुरू असलेलं आंदोलन, या सर्व गोष्टीमध्ये भाजप गोंधळून गेला आणि अशा प्रसंगी त्यांनी प्रवीण दरेकर यांना थेट रामदासजी आठवले यांची भेट घेण्यासाठी पाठवले. खरं तर आपल्या सर्वांना सांगता येते की मुंबई महानगरपालिकेमध्ये आत्ताच्या घडीला सर्वात तगडी फाईट जर कोण देऊ शकत असेल तर त्या ठिकाणी वंचित आणि काँग्रेस देऊ शकते. इकडे मात इकडे दुसऱ्या पक्षांचं फारसं तिथे अस्तित्व दिसून येत नाही आणि दुसरीकडे आपण पाहतोय भाजप आणि शिवसेना यांची युती असल्यामुळे त्या ठिकाणी तगडे पक्ष म्हणून त्या ठिकाणी उभे आहेत. महाराष्ट्रातला नंबर दोनचा पक्ष म्हणून एकनाथजी शिंदे यांच्या पक्षाचं देखील वर्चस्व मुंबई महानगरपालिकेमध्ये आपल्याला निर्विवादपणे मान्य करावं लागेल आणि अशा वेळी भाजप आणि शिवसेना यांना फाईट देण्याचं काम त्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी काँग्रेस करू शकते. दुसरीकडे रामदास दुसरीकडे आपण पाहिले की उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसे यांच्या बाबतीमध्ये मात्र हिंदी मतांचा हिंदी भाषिक मतांचा थोडासा गोंधळ असल्यामुळे स्वाभाविक आहे की त्यांना ती मते त्यांच्या पक्षाला पडतील की नाही शंका नाही. मराठी मतांचा गठ्ठा मात्र त्यांच्याकडे आहे हे देखील नाकारता येत नाही. आता रामदासजी आठवले यांच्याकडे काय आहे तर अनेक समीक्षकांचं अभ्यासकांचं म्हणणं आहे की रामदासजी आठवले हे मुंबईमध्ये गेल्या बऱ्याच वर्षापासून कार्य करतात. पॅन्थरमध्ये असतानापासून त्यांनी केलेले चळवळीतले कार्य हे कोणाला नाकारता येत नाही आणि त्यामुळे त्यांच्यावरती जो पॅन्थरमध्ये असताना केलेल्या कार्याची खरं तर त्यांच्या कार्याची दखल म्हणून अनेक कार्यकर्ते त्यांच्या पाठीशी कायम उभे राहिले. भलेही त्यांनी विचारधारेला विरोधी विरोध करून विचारधारेला विचारधारेला विरोध असतानाही सुद्धा त्यांच्यासोबत कार्य करण्याचं काम खरं तर पहिल्यांदा रामदासजी आठवले यांनी केलं. खरं तर राजकारणामध्ये महाराष्ट्रातले दोन नावे आपल्याला सांगता येतील. प्रामुख्याने पहिलं नाव सांगता येईल की आदरणीय शरद पवार साहेब, जे ज्यांनाही कुठली विचारधारा वर्ज्य नाही, ज्यांनाही कुठला काही राजकारण थेट तडजोड आणि थेट राजकारण करणारे शरद पवार साहेब आणि दुसरं नाव सांगता येते रामदासजी आठवले. कदाचित आपल्याला ही तुलना किंवा या दोन नावाबद्दल आपण म्हणाल की असं शक्य नाही, कारण शरद पवार साहेब वेगळं राजकारण करतात आणि आठवले साहेब वेगळं करतात, काहीही फरक नाही, दोघांचं राजकारण सेमच आहे. कारण ते देखील कुठली विचारधारा पाहत नाहीत, थेट युती करतात, थेट राजकीय तडजोड करतात. तशीच राजकीय तडजोड ही थेट आपण रामदासजी आठवले करताना पाहत असतो. त्यामुळे हे दोन नावं मला तरी महाराष्ट्रातले हे सारखे वाटतात राजकीय दृष्टिकोनातून. आणि मग रामदासजी आठवले यांचं मुंबईमध्ये किती अस्तित्व आहे, खरंच त्यांच्याकडे मुंबईमध्ये मतदान आहेत का, तर आपल्याला सांगता येते की जवळपास आठ टक्के मते हे रामदासजी आठवले यांच्याकडे आहेत. हे कोणालाच नाकारता येणार नाही, कारण त्या ठिकाणचा कार्यकर्ता त्यांच्या पाठीशी उभं राहणं, तिथल्या सर्वसामान्य लोकांच्या पाठीशी उभं राहणं, छोटी मोठी त्यांची कामं करणं, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ग्राउंड लेवलला जाऊन काम करणं हे रामदासजी आठवले यांचे कार्यकर्ते करतात. आणि त्यामुळे मुंबईमध्ये त्यांचा जनाधार नाही असं म्हणता येत नाही, त्यांचा जनाधार आहे. मग याचा फटका जर त्यांनी आत्ता जाहीर केलेला आहे की आम्ही एकोणचाळीस जागांवरती लढणार आहोत, एकोणचाळीस जागांवरती जर रामदासजी आठवले यांचा रिपब्लिकन पक्ष लढणार असेल तर त्याचा फटका निश्चितच भाजपला बसणार आहे. कारण त्यांनी जाणीवपूर्वक आम्हाला जागा दिल्या नाही. एकशे सदतीस जागा ह्या भाजपकडे आणि नव्वद जागा मित्र पक्ष असलेल्या एकनाथजी शिंदे यांना दिलेल्या आहेत. रामदासजी आठवले यांच्या पारड्यात काही टाकलेलं नाही. ही नाराजी कार्यकर्त्यांमध्ये आपल्याला वारंवार दिसून येते, म्हणून त्यांनी एकोणचाळीस जागेवर उमेदवार दिलेले आहेत आणि हा फटका आपल्याला बसू नये म्हणून प्रवीण दरेकर त्यांच्याकडे थेट त्यांच्या भेटीला गेले आणि मग त्यांनी आम्हाला ताटकळत ठेवले, आम्हाला जागा देतो. सोळा जागाची मागणी खरं तर रामदासजी आठवले यांनी केलेली होती, परंतु त्यांना झुलवत ठेवलं आणि त्यांना शून्य जागा या ठिकाणी दिलेल्या आपल्याला लक्षात येते. त्यामुळे त्यांना जागा दिलेल्या नाहीत आणि जागा नाही दिल्यामुळे एकोणचाळीस जागावरती त्यांचे जे काही कार्यकर्ते आहेत, नाराज कार्यकर्ते आहेत, त्यांनी थेट एकोणचाळीस जागांवरती आपली उमेदवारी जाहीर करून टाकली, उमेदवारी दिली. आता एकोणचाळीस जागावरती उमेदवारी दिल्यानंतर प्रवीण दरेकरांसारख्या नेत्याला थेट रामदासजी आठवले यांची भेट घ्यावी लागते. यातच खरं तर रामदासजी आठवले यांचं यश मानता येते, कारण रिपब्लिकन पक्षाची जी काही कार्यप्रणाली आहे, जे काही त्यांचं मुंबईमधलं जे काम आहे ते काम आपल्याला नाकारता येत नाही. कारण रामदासजी आठवले हे सर्वसामान्य कार्यकर्त्याला आपल्या सोबत घेणारे, त्यांना सन्मान देणारे असल्यामुळे स्वाभाविक आहे की त्यांनी केलेली युती ही विचाराच्या विरोधामध्ये जरी असली तरी कार्यकर्त्यांना रामदासजी आठवले आपला नेता आणि सर्वसामान्यांचा, तिथल्या झोपडपट्टीवासियांनाही वाटतं की आपले नेते रामदासजी आठवले आहेत आणि थेट स्पष्ट बोलणारे रामदासजी आठवले आहेत, त्यामुळे त्यांचं ते महत्त्व मुंबईमध्ये नाकारता येत नाही. जर आज फॉर्म भरण्याच्या उचलण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत जर भाजपने रामदासजी आठवले यांना सन्मानपूर्वक जागा दिल्या नाही किंवा त्यांना काही जागा सोडल्या नाही तर स्वाभाविक आहे की याचा फटका हा निश्चितच भाजपला बसू शकतो. परंतु प्रवीण दरेकरांच्या भेटीनंतर रामदासजी आठवले असं म्हणतायत की आम्ही मैत्रीपूर्ण लढत देणार आहोत आणि एकोणचाळीस ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत असणार आहे आणि बाकी ठिकाणी आम्ही महायुतीचा भागच आहोत, म्हणून आम्ही बाकी ठिकाणी महायुतीचे उमेदवार निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. आता ही ही सेम भूमिका जी आहे ती आपल्याला शरद पवार साहेबांसारखी भूमिका दिसत आहे. म्हणजे एकीकडे सांगायचं की मी त्यांचा नाही किंवा तो मी नव्हेच आणि तो मी असणारच आहे, ह्या ज्या काही भूमिका रामदासजी आठवले घेत आहेत त्यामुळे खरं तर कार्यकर्त्यांमध्ये एकीकडे नाराजी होती, एकोणचाळीस जागा देऊन कार्यकर्ताही आपल्या पाठीशी कायम ठेवला आणि इकडे पक्षाला देखील आपलं महत्त्व काय आहे ते जाणवून दिलं. खरं तर ही हे हे जे राजकारण आहे हे राजकारण आठवले साहेबांनाच जमतं आणि म्हणून आपण पाहतोय की आत्ता मुंबई महानगरपालिकेमध्ये त्या एकोणचाळीस जागेवरचे फॉर्म रामदास आठवले साहेब उचलून घ्यायला सांगतात का ते फॉर्म तसेच ठेवतात, खरं तर हे पाहण्यासारखं असणार आहे. जर एकोणचाळीस जागेवरचे फॉर्म रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांचे तसेच ठेवले, त्यांच्या उमेदवाराचे तसेच ठेवले तर या ठिकाणी मोठा फटका भाजपला बसू शकतो आणि त्याचा फायदा नक्कीच विरोधकांना होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे आता भाजप नेमकी काय भूमिका घेणार आहे, रामदासजी आठवले यांचं मन कसं वळवणार आहे, खरं तर त्यांनी भेटीची वेळ मागितलेली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे असतील किंवा इकडे देवेंद्र फडणवीस असतील यांची भेट घेण्यासाठी ते आज भेट घेतील आणि भेट घेतल्यानंतर समजणार आहे की आठवले साहेब त्या एकोणचाळीस जागेवर ठाम राहतात का त्या जागा माघार घेतात का मैत्रीपूर्ण लढत देऊन पुन्हा भाजपला बाकी मतदारसंघामध्ये मदत करतात. या सर्व घटना घडामोडी आपल्याला नक्की सायंकाळपर्यंत लक्षात येतील. परंतु या सर्व गोष्टी पाहिल्यानंतर रामदासजी आठवले यांचं राजकारण थोडंसं आपण पॉझिटिव्ह जर अभ्यास केला, स्वाभाविक आहे विचारधारा ह्या सगळ्या गोष्टी राजकारणामध्ये किती महत्त्वाच्या असतात हे तितकं आपल्याला सांगता येणार नाही, कारण राजकारणामध्ये तडजोड महत्त्वाची असते, राजकारणामध्ये राजकारणच असतं, त्याच्यामध्ये बाकी समाजकारण आणता येत नाही असंही आपल्याला म्हणता येतं. परंतु वैचारिक मतभेद बाजूला ठेवून थेट रामदासजी आठवले राजकीय यश मिळवण्यासाठी खरं तर हातमिळवणी करतात. त्यांच्या त्यांच्यात तशी ती ती काय त्याला आपण जी धमक म्हणू ती रामदासजी आठवले यांच्यामध्ये आहे आणि कार्यकर्त्यांना ही ते मान्य आहे. जर कार्यकर्त्यांना मान्य नसतं तर अशा एकोणचाळीस मतदारसंघा एकोणचाळीस वार्डांमध्ये किंवा प्रभागांमध्ये त्यांना उमेदवार भेटलेच नसते. कार्यकर्ता पाठीशी असल्यामुळे हे सर्व होते आणि प्रवीण दरेकरांसारख्या नेत्यांना त्यांची भेट घ्यावी लागते, कारण त्यांना समजतं की आपल्याला फटका बसू शकतो, ही भाजपला चांगली जाणीव आहे. म्हणजे याच्यावरून लक्षात येतं की रामदासजी आठवले यांचं महत्त्व मुंबई महानगरपालिकेमध्ये नाकारता येत नाही. आठ टक्के मते हे त्यांच्याकडे आहेत, त्यामुळे मुंबई महानगरपालिकेची निर्णायक भूमिका महायुतीमध्ये तरी रामदासजी आठवले यांचीच असणार आहे. त्यामुळे महायुतीला फटका बसू नये यासाठी आता एकनाथजी शिंदे यांची भूमिका काय असणार आहे किंवा मुख्यमंत्री महोदयांची भूमिका काय असणार आहे हे पाहण्यासारखं असणार आहे. जर एकोणचाळीस जागेवर रामदासजी आठवले ठाम राहिले तर नक्कीच भाजपला मुंबई महानगरपालिकेमध्ये फटका बसू शकतो. आता या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांची नेमकी मध्यस्थी कशी फळाला येते हे पाहण्यासारखं असणार आहे. धन्यवाद.